ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
आपला आमदार आहे, आपले पालकमंत्री आहेत, आपले मुख्यमंत्री आहेत. येणारा काळ हा आपला अनुकूल काळ असणार आहे आणि निश्चित मला भाऊंवरती विश्वास आहे. 12 कोटीचं ट्रेलर होतं, निश्चित भाऊ येणाऱ्या काळात आपल्याला एक भव्य पिक्चर दाखवतील विकासाचा. आणि अनेकांनी त्यावेळेस माझी टिंगल केली, तुला ते निवडणुकीचं चॉकलेट आहे असं कोणी निवडणुकीला बोलून शब्द दिला असतं. परंतु आज मी या मतदारसंघातनं जो आपल्या पक्षाचा नव्हता तो मतदारसंघ सोडवून घेतला, मला उमेदवारी दिली, तर मला साम दाम दंड भेद ताकद देऊन मला निवडून आणलं. आणि मी भाऊ सर्वजण एक संघ प्रभावीपणे लढून आपण भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी करूया. आणि स्पष्ट बहुमतात निवडणुकीत उमेदवारी मिळण्यापूर्वी भीती घातली की तुझं काही खरं नाही, परंतु एक मोठ्या भावाप्रमाणे सचिन दादा नेहमी मला
प्रास्ताविक सादर करावं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
जय श्रीराम, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारतीय जनता पार्टीचा. महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर, लोकप्रिय, संपूर्ण भारताला इन्फ्रामॅन म्हणून परिचित असलेले सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या 55व्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आपल्या 249 सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात संपन्न होणारा हा कार्यक्रम, आजच्या या कार्यक्रमामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाला मागच्याही वर्षी आपण वह्या वाटप केलं होतं आणि याही वर्षी 55,555 वह्यांचं वाटप, त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अक्कलकोट रोड येथील पब्लिक वॉकिंग पार्क तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर व मला मिळालेल्या विशेष निधीचं लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचे कार्यतत्पर धडाकेबाज पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेब, माझे मोठे बंधू व मार्गदर्शक आदरणीय सचिनदादा कल्याण शेट्टी, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त माननीय सचिन ओंबासे साहेब, आरोग्य अधिकारी श्रीमती राखी मानेजी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष विक्रमजी देशमुख साहेब, सोलापूर शहराच्या माजी महापौर श्रीकांत यन्नम साहेब, किशोरजी देशपांडे साहेब, सन्माननीय अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, त्यासाठी आजच्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले बार्शीचे माजी आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब व भारतीय जनता पार्टी महायुती सर्व सन्माननीय पदाधिकारी, भाजपाचे सर्व नगरसेवक व मला ज्यांनी निवडून आणण्यासाठी जीवाचा रान केलं असं सर्व शहर मध्यचा मतदार, विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आजच्या या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी सहर्ष स्वागत करतो. आज भाऊ आपण आमच्या शहर मध्य विधानसभामध्ये पहिल्यांदा आमचा हा कार्यक्रम आमदार म्हणून या ठिकाणी होतोय आणि विशेषतः हा कार्यक्रमाचा योग देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या औचित्याला साधून होतोय, याचा निश्चितच माझ्या मनामध्ये आनंद आहे. मी ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीमध्ये मागील वर्षी प्रवेश केला, साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून 54,000 वह्या आपण मतदारसंघातील महापालिकेच्या शाळा असतील, श्रमिकांच्या शाळा असतील, या ठिकाणी ते वह्या वाटप केल्या. त्या कार्यक्रमात मी आमदार झालो. ते कार्यक्रम ती कृतज्ञता पुन्हा व्यक्त व्हावी म्हणून याही वर्षीचं औचित्य साधून आपण हा 55,555 वह्या वाटप या ठिकाणी करतोय. मला निश्चितच आनंद आहे की आपल्या नेत्याला अभिप्रेत असलेला उपक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय. फडणवीस साहेबांनी सांगितलं की वाढदिवसाला कुठल्याही प्रकारच्या जाहिराती लावू नये, कुठल्याही प्रकारचे होर्डिंग्स किंवा पेपरला जाहिराती देऊ नये, परंतु त्यांनी केलेल्या आव्हानाला आपण शहर मध्य मतदारसंघाच्या वतीने 5,55,555चा निधी सुद्धा आपल्या व सचिनदादांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी दिला. आज फडणवीस साहेबांचा औचित्य साधून या ठिकाणी हा जो कार्यक्रम होतोय, मला अनेकांनी विचारलं की हे विशेष निधी म्हणजे काय, विशेष निधी म्हणजे काय, तर ही गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटती की मी नोव्हेंबर मध्ये आमदार झालो आणि डिसेंबर मध्ये माझी शपथविधी झाली आणि आमदारांना त्यांचा निधी हा एप्रिल महिन्याच्या अर्थसंकल्प नंतर मिळतो, परंतु मला जे 12 कोटी रुपयाचा निधी मिळाला तो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या आशीर्वादाने आणि विशेषतः सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्यामुळेच फक्त मिळाला आहे, ही मला या ठिकाणी आवर्जून नमूद करावीशी वाटते. मी अनेक वर्ष महापालिकेत 10 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलोय. मला अनेक अधिकारी सांगायचे, अहो तुमचा बजेट 25-26 ला असतो, तुम्हाला काही नवीन आता बजेट मिळत नाही. परंतु मी भाऊंना विनंती केली की हा मतदारसंघ अनेक वर्ष काँग्रेसकडे होता, या मतदारसंघात विकासाचा बॅकलॉग भरून काढायचा असेल तर माझा मतदारसंघ हा पूर्ण शहरी आहे. मला अन्य शासकीय योजनेचा निधी घेता येत नाही आणि भाऊ तुमच्याकडनंच मला ही निधी द्यावी. आणि भाऊंनी मला शब्द दिला की तुला निश्चितच मी ताकद देण्याचं, निधी देण्याचं काम करेल. शेवटच्या दिवसापर्यंत अगदी मोठे अधिकारी सांगायचे की तुम्हाला 5 कोटी रुपयाच्या वर निधी मिळू शकत नाही, परंतु भाऊ म्हणजे शब्दाला पक्का असणारा नेतृत्व आहे. त्यांनी मला शब्द दिला होता की किमान 10 कोटी रुपयाचा निधी मी तुला देईन आणि फक्त 10 कोटीच त्यांनी दिलं नाही, तर आज त्यांनी जवळपास मला 12 कोटी रुपयाचा विशेष निधी सन 24-25 या वर्षामध्ये दिलेला आहे. मला आमदारकीच्या स्थानिक विकासासाठी जो निधी मिळाला तो फक्त 2 कोटी रुपयाचा होता, परंतु ती निधी देताना ही शहर मध्याची निवडणूक सर्व मतदारांनी राष्ट्रप्रेमासाठी, भारत मातेवर प्रेमासाठी म्हणून धर्माची अधर्माच्या विरुद्धात लढाई म्हणून ही लढवली होती. आणि त्या लढाईत आपण सगळ्यांच्या ताकदीमुळे आपण कधी नव्हे तो 1,10,000 मतदान आपण मला दिलं आणि 50,000च्या फरकाने आपण मला निवडून दिलं. तर स्वाभाविक आहे, ज्या आशेने लोकांनी परिवर्तन केलं ती कामं त्या ठिकाणी झाली पाहिजे, ही लोकांची मागणी होती. म्हणून माझ्या निधीचा, आमदार निधीचा श्री गणेशा मी माझ्या मतदारसंघातील दाजी पेठेतील व्यंकटेश्वर देवस्थान येथे 50 लाख रुपये निधीतून सुरुवात केला. त्याचाही शुभारंभ आज पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या या ठिकाणी संपन्न होतोय. भाऊ, या कार्यक्रमाची ज्यावेळेस पत्रिका सगळीकडे व्हायरल झाली, प्रचंड अस्वस्थता भाजपच्या नगरसेवकां पदाधिकारीमध्ये निर्माण झाली की आम्ही तुम्हाला इतके कामांची यादी दिली, परंतु आमचे अनेक कामांचं उद्घाटन यात दिसत नाहीये. मी काल याच ठिकाणी त्यांना बैठक घेऊन सांगितलं, या 12, 14, 12, 24-25च्या 12 कोटीवर आपला कुठलाही अधिकार नाही. हे फक्त आणि फक्त पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यामुळे मिळालेला हा बोनस निधी आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा इतके माहीर आहेत की त्यांनी जी मला नवीन यादी मागच्या 3 महिन्यात 6 महिन्यात दिली ती जवळपास 80 ते 90 कोटी रुपयाची झालेली आहे. परंतु मला विश्वास आहे की माझ्या मतदारसंघात मी आता बोलल्याप्रमाणे बाहेरचा कुठला निधी मिळत नाही. आपण खरं तर राज्याचे ग्रामविकास मंत्री आहात. आपल्या भारतात महाराष्ट्रात जन्माला येणारा प्रत्येक बालकाचा दवाखाना असेल, शिक्षण असेल, त्याच्या स्मशानभूमीपर्यंतच्या सगळा निधी तुमच्या खात्याकडनं देता येत नाही, देता येतो.
कार्तिक कामाच्या पुरावा.
परंतु आमचं दुर्दैव की आम्ही शहरी मतदारसंघाचे असल्यामुळे आपल्या निधीचा आम्हाला कुठलाही लाभ घेता येत नाही. परंतु ती उणीव आपण आम्हाला भासू दिली नाही. आपण पालकमंत्री आहात, आपल्याला जो विशेष अधिकार आहात त्यातनं निश्चितच जो 15 वर्ष आपल्या शहर मध्येचा विकास झाला नाही, विशेषतः भाजपला असणारा प्रेरित असणारा भाग यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी डावलला होता, त्या भागातला बॅकलॉग भरण्यासाठी आपण मला निधी उपलब्ध करून द्याल हा मला निश्चितच विश्वास वाटतो.
याच मतदारसंघात जो आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो साहेब की सोलापूरची अक्कलकोट रोडची MIDC येते आणि ह्या MIDC चे उद्योजक असतील, श्रमिक असतील, कामगार असतील, ह्या सगळ्यांनी 5-6 इलेक्शनला आपल्याला भरभरून मतदान दिलंय, परंतु इथं आपण कधीही कामं करू शकलो नाही. तिथल्या पूर्वीच्या लोकांनी ती कामं केली नाही. आपण ती स्थिती पाहिली तर जवळपास 55 कोटी रुपयाची निधी त्यासाठी आवश्यकता आहे. आणि मी सातत्याने देवेंद्र फडणवीस साहेबांकडे मागणी करतो आणि भाऊंकडे तर लहान भावासारखं बाल हट्ट करतो की भाऊ हा माझ्या मतदारसंघातला विषय, याला तुम्ही निधी दिला पाहिजे. आणि मी आज अभिमानाने सांगतो की त्यांनी तात्काळ डीपीसीतनं 7 कोटी आणि महापालिकेतनं 7 कोटी असे 14 कोटी अक्कलकोट रोड MIDC ला मंजूर करून दिले. यासाठी भाऊ मी आपलं विशेष करून आभार मानतो. कालच्या लोकसभेला ज्यावेळेस माझं भाजपमध्ये प्रवेश होत होतं त्यावेळेस मी अनेक वर्ष कुठल्याही पक्षात न जाता फक्त फडणवीस साहेब जर आपल्याला शब्द दिले तरच आपण पक्षांतर करायचं. त्यावेळेस रामभाऊ सातपुते असतील, सचिन दादा असतील, विक्रम देशमुख काका असतील, पडद्यामागे अनेक लोकांनी माझ्या प्रवेशासाठी प्रयत्न केला. माझी भेट फडणवीस साहेबांसोबत घालून दिली आणि साहेबांनी फक्त भाऊ एकच गोष्ट मला आश्वासन दिलं, माझं सगळं ऐकून घेतलं. 24 मिनिट मी साहेबांसोबत बोललो आणि साहेब एकच बोलले की मी तुझं पालकत्व स्वीकारतोय, तुला लढवण्याची जबाबदारी माझी आहे आणि माझं सगळं पुनर्वसन. मग साहेबांच्या नंतर ना सचिन दादा असतील, आपण सगळ्यांनी केलं. अनेकांनी त्यावेळेस माझी टिंगल केली, तुला ते निवडणुकीचं चॉकलेट आहे असं कोणी निवडणुकीला बोलून शब्द दिला असतं. परंतु आज मी या मतदारसंघातनं जो आपल्या पक्षाचा नव्हता तो मतदारसंघ सोडून घेतला, मला उमेदवारी दिली, तर मला साम दाम दंड भेद ताकद देऊन मला निवडून आणलं. आणि मी भाऊ साहेबांचा तर खूप खूप आभार मानतो, तसेच आपले सचिन दादा व समस्त भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो. आज इथं बसलेल्या अनेकांना वाटतं की आपल्या वरिष्ठांनी आपलं देवेंद्र दादासारखं पालकत्व स्वीकारावं. भारतीय जनता म्हणजे 100% गॅरंटी आहे, याचा एक अनुभव माझ्या ह्याच्यावरून लक्षात येतोय. जो अर्बन सिटी केंद्र सरकारच्या निधीतनं आपण या अक्कलकोट रोडला करतोय ते मोदी सरकारची कामगिरी दाखवणार आहे. पूर्व भागातल्या लोकांना वॉकिंग ट्रॅक असेल, लहान मुलांना घेऊन जाण्यासाठी एखादं सिटिंग एरिया असेल, अँफिथिएटर असेल, फूड कोर्ट असतील, या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर आयुष्यमान आरोग्य मंदिर जे आहे ते आपल्या मध्य विधानसभेच्या प्रत्येक प्रभागात झाल्यामुळं श्रमिकांना त्या त्या ठिकाणी जाऊन आपल्या या ठिकाणी उपचार करून घेणं जास्त सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे केंद्र शासन, राज्य शासन या ठिकाणी प्रभावीपणे काम करतोय. आज या कार्यक्रमाचा औचित्य साधून भारतीय जनता पार्टी हा एक महाशक्तिशाली पक्ष असल्यामुळं या पक्षावरती विश्वास ठेवून विशेषतः देवेंद्र फडणवीस साहेबांवरती तर सगळ्यांचाच विश्वास आहे, परंतु सोलापूरला लाभलेले जे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ आहेत हे धडाकेबाज कामदार आणि संपूर्ण प्रशासनावर वचक असलेले नेतृत्व असल्यामुळं आज या भारतीय जनता पार्टीमध्ये यापूर्वी काम केलेले आमचे सहकारी शिवसेनेचे नगरसेवक श्रीयुत भारतसिंगजी बडरूवाले यांचा या ठिकाणी प्रवेश होतोय. मी त्यांचाही या पक्षात निश्चितच स्वागत करतो. आमच्या माजी नगरसेविका सारिकाताई सुरवसे असतील, सतीशजी सुरवसे असतील, त्याचबरोबर मागील अनेक वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशा पद्धतीने साजरी व्हावी याचा आदर्श सोलापूर समोर साजरा ठेवणारा आपला शूरा प्रतिष्ठानचा वाडेकर परिवार असतील, श्रीयुत श्रीकांतजी वाडेकर असतील, हे सगळेजण आपल्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत होतोय. रुपेशजी जक्कल यांचं स्वागत होतोय. मी सगळ्यांना विश्वास देतो की आपल्या पाठीशी आपलं नेतृत्व भक्कमपणे. आजपर्यंत मध्यच्या भाजपाचा पदाधिकारी हा प्रतिकूल काळात होता, परंतु आता इथं आपला आमदार आहे, आपले पालकमंत्री आहेत, आपले मुख्यमंत्री आहेत. येणारा काळ हा आपला अनुकूल काळ असणार आहे आणि निश्चित मला भाऊंवरती विश्वास आहे. 12 कोटीचं ट्रेलर होतं, निश्चित भाऊ येणाऱ्या काळात आपल्याला एक भव्य पिक्चर दाखवतील विकासाचा. आणि येणाऱ्या महापालिकेला सर्वजण एक संघ प्रभावीपणे लढून आपण भारतीय जनता पार्टीचा महापौर त्या ठिकाणी करूयात आणि स्पष्ट बहुमतात आपला भाजपाचा महापौर कसा येईल, भले आपण महायुतीमध्ये लढलो तरी आपला महापौर हा भाजपाचाच असला पाहिजे आणि तो स्पष्ट बहुमताचा असला पाहिजे. हीच प्रामाणिक मागणी आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्याची आहे. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या काळात आपण आमच्या सोबत राहावं. या ठिकाणी श्री रतिकांतजी कमलापुरे जे मोदी समाजातनं मोची समाजातले चांगले युवक कार्यकर्ते, त्यांचाही प्रवेश या ठिकाणी आपल्या आज भाजपामध्ये संपन्न होणार आहे. मी त्यांचाही या पक्षात स्वागत करतो. आणि मी एक गोष्ट सांगतो की आज उद्घाटन झालं म्हणजे उद्या सकाळी लगेच काम चालू होणार आहे अशी चुकीची अपेक्षा कृपया ठेवू नका. परंतु 8-15 दिवसात ही सगळे कामं टप्प्याटप्प्याने जागेवरती सुरुवात होतील. विशेषतः जे चिखल भाग आहे त्या ठिकाणचे रस्ते प्राधान्याने सुरुवात होतील आणि उर्वरित सर्व कामं तुमच्या येणाऱ्या काळात पूर्ण होतील हा विश्वास मी पक्षाच्या वतीने देतो. या ठिकाणी भाऊ आपण आवर्जून आलात आणि सचिन दादा सुद्धा निवडणुकीच्या पूर्वी पक्ष प्रवेशापासून प्रत्येक कार्यात माझ्यासोबत भावाप्रमाणे राहिले. अनेकांनी मला निवडणुकीत उमेदवारी मिळण्यापूर्वी भीती घातली की तुझं काही खरं नाही, परंतु एक मोठ्या भावाप्रमाणे सचिन दादा नेहमी मला विश्वास द्यायचे की तू काळजी करू नको, तुला साहेबांनी शब्द दिले, तू काम करत राहा, तू लोकांना जाऊन भेटत जा, आणि त्या विश्वासाला तेही पात्र राहिले. त्यामुळे मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी माझं प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.